लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो सोळावा हप्ता म्हणजे महिन्याचा हप्ता हा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे याची उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागली आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्राच्या आदिती तटकरे म्हणजे महिला व बाल विकास मंत्र्यांनी एक स्टेटमेंट दिलेला आहे की तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच बहिणींनी ई केवायसी करणं गरजेचं आहे तर त्यासाठी ई केवायसी कशा पद्धतीने करायची कारण असंख्य बहिणींनी ई केवायसी करताना चुकीचे व्हिडिओ बघितले आणि त्याच्या माध्यमातून ती ई केवायसी चुकवली मी तुम्हाला एक मिनिटामध्ये प्रोसिजर सांगणार आहे आणि जशी सांगणार आहे तशीच करा जेणेकरून तुमची ई केवायसी चुकणार नाही आणि जो तुमचा लाभ आहे तो कधीच बंद होणार नाही नवीन एक प्रॉब्लेम आला आहे तो काय आहे सेकंड ओ टी पीच्या वेळेस तो जेव्हा वडील आणि पती यांचा आधार क्रमांक टाकतो त्यावेळेस तो इशू येतो तो, तो, तो प्रॉब्लेम सुद्धा कसा दूर करायचा याच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बघा लाडक्या बहिणीनो आदिती तटकरे मॅमनी एक दोन दिवसाच्या अगोदर एक स्टेटमेंट दिलेलं होतं आणि सेम स्टेटमेंट त्यांनी काल सुद्धा दिलेलं ला आहे लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी सर्व्हर मध्ये सुधारणा स्वतः आदिती फेसबुक हँडलला सांगितलेलं आहे आणि त्यांच्या दररोज पाच ते सहा हजार लोक या ठिकाणी आपलं ई केवायसी कम्प्लीट करत आहे आतापर्यंत जर जो नंबर आलेला आहे म्हणजे आजपर्यंत जर तुम्ही बघायला गेलं तर तो, तो नंबर असू शकतो दीड करोडच्या वरती आहे त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींची ई केवायसी झाली आणि काही बहिणी त्याच्यामध्ये दे अर्धी केवायसी झालेली आहेत अशा बहिणी आहेत त्या दीड कोटीपैकी काही बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे म्हणून लाडक्या बहिणीनो चला आपण सुरुवात करूयात ई केवायसी कशी करायची योग्य पद्धतीने कशी करायची मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ देणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जे इश्यूज आहेत ते सुद्धा मी तुमची या ठिकाणी सॉल्व्ह करतोय बघा सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जायचं आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन कुठेही जाण्याची गरज गरज नाही घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईल मधून करू शकता आता जे सर्व्हरची स्पीड आहे ती वाढलेली आहे तर त्यामुळे त्या लाडक्या बहिणीनं काही घाबरायचं काम नाही घर बसल्या तुम्ही करा पण ऑथेंटिक वरून करा कोणती आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी डॉट इन याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं वेब पेज तुमच्या समोर दिसेल तुम्ही काय करायचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ई e केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे म्हणजेच काय तुमची ई केवायसी कुठून करायची तर या वरून करायची ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी क्लिक करायचं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पॉपअप म्हणजे वेब पेज ओपन होईल आणि तिथे तुम्हाला दिल असेल लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाका मी दाखवत तुम्हाला टाकून हा कॅप्चा कोड आहे इथे टाका टाकल्यानंतर तुम्हाला खाली आहे मी सहमत आहे व टिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे ओ टी पी टिक करायचं ओटीपी पाठवल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसेल की या आधार क्रमांकाची ई e के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे हा पहिला मॅसेज तुम्हाला येऊ शकतो जर तुम्ही ऑलरेडी ई e केवायसी केली असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मॅसेज येऊ शकतो तर मला पटापट सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना अशा पद्धतीचा मॅसेज आलाय अशा पद्धतीचा मॅसेज येणे म्हणजे काय आपली ई के वायसी कम्प्लीट होणे बरोबर समजा तुम्हाला अशा पद्धतीचा मॅसेज आला नाही तर मग का होईल पुन्हा तुमचा आधार क्रमांक टाकला बरोबर कॅपच्या कोड मी सहमता टिक केलं ओटीपी पाठवावर टिक केलं टिक केल्यानंतर होऊ शकतं की तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात पहिला एरर बघा अनॅबल टू सेंड ओटीपी दुसरा एदर एरर बघा सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही तिसरा बघा हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आणि चौथा एरर वी आर एक्सपिरियन्सिंग हाय ट्राफिक प्लीज ट्राय अगेन लॅटर अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात तर याला घाबरायचं नाही आहे तुम्ही पात्र आहात कारण हे जे इश्यूज आहे हे सर्व्हर साइटचे आहेत लाडक्या बहिणींनो हे जे इश्यू आहेत तुमच्या साईडचे नाही हे सर्व्हर साइटचे आहेत म्हणून दोन ते तीन वेळा ट्राय केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे इशू येणार नाहीत म्हणून तुम्हाला काय करायचंय पुन्हा सॉल्व करायचं आहे मी एका बहिणीचा मॅसेज आणला की ज्या बहिणीला अशा पद्धतीचा एरर आला होता सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहेत पण त्या बहिणीने आठ दिवसानंतर काय केलं त्याला पुन्हा लॉग इन करून पाहिला आणि त्यांचा हा एरर आहे हा काय झाला दूर झाला म्हणून लाडक्या वजी चला एक सविस्तर प्रोसेस इन डेप्थ मध्ये अनालिसिस मी तुम्हाला देणार आहे त्याचबरोबर जो सेकंड ओटीपी मध्ये काय इश्यू येतो ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बघा तुमचा आधार क्रमांक टाकला तुमचा कॅप्चर कोड टाकला जो इथे दिला आहे तो मी केलं आणि ओटीपी टी पी पाठवावर काय केलं तुम्ही टिक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीचं एक नवीन पॉपअप ओपन होतं तिथे तुमच्या मोबाईलवर बरोबर मोबाईलवर बर एक ओटीपी येतो जो नंबर रजिस्टर्ड आहे तो नंबर तो ओटीपी नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा सहा नंबर जो असतो हा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा फॉर एक्झाम्पल तो ओटीपी तुम्ही टाकला ह्याच्यावर काय करायचं सबमिट करायचं कधी मध्ये काय होतं ओटीपी लेट येतो कधी मध्ये काय होतं हे बॉक्सच ओपन होत नाही तर लाडक्या बहिणीं घाबरू नका थोडस एक दोन वेळा ट्राय करा हंड्रेड पर्सेंट होणार म्हणजे होणार असं आदित्य दटकरे मॅमनी म्हटलेलं आहे त्याच्यानंतर जर तुमची तो ओटीपी टाकला तर नवीन वेब पेज अशा पद्धतीचं ओपन होतं ही केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकायचा वडील आणि पतीचा जर वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे तर तुम्ही इथे टाकला कधी मध्ये असं होत आहे की काही बहिणींकडे वडील नाही आहे पती नाही हा इश्यू आहे मग त्याच्या मग तिथे कोणाची इन्फॉर्मेशन टाकायची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे त्याचबरोबर अनेक बहिणींचे असे प्रॉब्लेम आहे की वडील आहे पण आधार क्रमांक मी फुर फार आधी काढलेलं होतं आता तो मोबाईल नंबर रजिस्टर नाही तो मोबाईल बंद झालाय तर आता ओटीपी कसा येणार आहे सेम पतीच्या सोबत सुद्धा होत आहे पतीचा डायव्हर्स झालेला आहे आधार क्रमांक पतीकडे आहे पण मोबाईल नंबर सुद्धा पतीकडे आहे तर मग आता अशा वेळेस कोणाकडे कोणाचा द्यायचा तर इश्यूज आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं कॅप्चर टाकून आहे आणि मी सहमत सहमतावरती करायचंय करायचं आहे ओटीपी सेंड करा अशा पद्धतीने तुम्हाला करायचंय तरी सुद्धा इथे अशा पद्धतीचे एरर येऊ शकता हे केल्यानंतरही तर या एररला तुम्हाला घाबरायचं नाहीये आहे घाबरायचं नाही कारण की तो एरर सिस्टीमचा सर्व्हरचा आहे तुमचा काही इशू नाहीये त्याच्यानंतर एक नवीन एरर या ठिकाणी येतोय सर्व्हर नॉट फाउंड अशा पद्धतीचा एरर येत आहे तर हा सुद्धा सर्व्हर साईटचाच इशू आहे लाडक्या बहिणींनो हा तुमच्या साईटचा इशू नाही बरोबर पण लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल तर आपल्या समोर आताचा सर्वात मोठा इशू आहे की बाबा ज्याही बहिणींकडे वडील नाही आहे किंवा पती नाही आहे किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचीच इन्फॉर्मेशन नाही आहे ना वडील आहे ना पती आहे ना पतीकडल्या कुटुंबाची आहे ना वडिलांच्या कुटुंबाची आहे मग अशा वेळेस या ठिकाणी कोणाचा आधार क्रमांक टाकावा किंवा कधी मध्ये असं होत आहे एखाद्या महिलेचा डायवॉर्स झाला विधवा आहे आणि विधवा झाल्यानंतर किंवा डायवॉर्स झाल्यानंतर तुम्ही बघितलं पतीचं आधार कार्ड आहे पण त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो पती जवळ आहे तर मला सांगा डायव्हॉर्स वुमन वुमनला कोणते पती हे देणार आहे आधार क्रमांक देणार आहे म्हणजे अशा वेळेस सुद्धा अनेक इश्यूज या ठिकाणी उद्भवू शकतात म्हणून सरकारने लवकरात लवकर सरकारने लवकरात लवकर ही प्रक्रिया सुद्धा सुरळीत करावी किंवा या वडील आणि पतीच्या ऐवजी कोणाचा डाटा तुम्ही ऍड करू शकता हे सरकारने या ठिकाणी सांगावं आणि असं मला सरकारी वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि सरकारी बांधवांच्या माध्यमातून अशी इन्फॉर्मेशन आली आहे की कि आज किंवा उद्या सरकारतर्फे या ठिकाणी वडील किंवा पतीच्या जागी दुसऱ्या कोणाची ती इन्फॉर्मेशन ऍड करायची याबद्दल अपडेट येणार आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींना इथे या प्रोसिजरला बायपास करण्याची सुद्धा प्रक्रिया येऊ शकतं आणि ज्या बहिणींचे फॉर्म चुकले आहेत त्यांना एडिटचं सुद्धा ऑप्शन या ठिकाणी येऊ शकतं असं आपल्याला माहिती पडलेलं आहे त्यानंतर जर बघायला गेलं तर तुम्ही इथे प्रॉपर तुमच्याकडे आधार क्रमांक ओ टी पी असला सॉरी आधार क्रमांक असला आणि कॅपचा टाकला त्याच्यानंतर मी सहमत आयवं टिक केला आणि ओ टी पी पाठवा टिकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं दोन ते तीन वेळा केल्यानंतर तुम्हाला ओटीपीचं पेज ओपन होईल इथे तुम्हाला काय करायचं आहे सबमिट करायचं सबमिट केल्यानंतर अनेक युट्यूबर्स म्हणत आहे की हा सुद्धा एक नवीन पद्धतीचा प्रॉब्लेम आहे बाबा पतीचं आधार कार्ड टाकलं याच्या पहिलेच्या ह्याच्यात तर वडिलांचे नाव येत आहे का तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही तुम्हाला कोणीही युट्युबर्स म्हणत असेल की पतीचं आधार कार्ड टाकलं आणि वडिलांचं नाव येत आहे तर हे चुकीचं आहे अशा पद्धतीने कुठेही होणार नाही तुम्ही लक्षात घ्या जर कोणी युट्यूबर्स म्हणत असेल पतीचं आधार क्रमांक टाकला आणि वडिलांचं नाव आलं तर असं कधीच होणार नाही ज्यांचं आधार कार्ड टाकलं त्यांचंच नाव येणार ना असं थोडी नाही की बाबा मी मला इथून जायचं आहे जा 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 नागपूरला बरोबर मला इथून जायचं आहे जा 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 पुण्याला मी बसलो पुण्याच्या गाडीमध्ये तर मी पुण्यालाच पोचणार आहे ना मी नागपूरच्या गाडीमध्ये बसलो तर मी नागपूरलाच पोचणार आहे बरोबर की नाही मग यांनी एक युट्युबर काय म्हणताय तुम्ही बाबा तुम्ही बसले पुण्याच्या गाडीला आणि पोचले मुंबईला तर असं कधीच होणार नाही आहे लाडक्या बहिणींनो म्हणून अशा ज्या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळत अशा ठिकाणचे व्हिडिओ बघू नका पण तुम्ही तेच ठिकाणी बघता आणि ते चुकीचं करून ठेवता पतीचा आधार कार्ड टाकला तर पतीचेच नाव येणार आहे नाही टाकला तर येणार आहे कारण आधार का इन्फॉर्मेशन आहे अशी कुठली इन्फॉर्मेशन नाही आहे आहे सरकार आहे आपलं चुकीचं की वेबसाईट चुकीची बनवली असेल पण लाडक्या बहिणीनो असं कधी चुकू चुकी होऊ शकत नाही म्हणजे तुमचं आधार क्रमांक टाकला आणि तुमच्या बहिणीचं नाव येत असं होईल का नाही होणार मग तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं जर आधार कार्ड टाकलं वडिलांचं नाव येईल पतीचं टाकलं तर पतीचं येईल त्याच्यानंतर सात प्रवर्ग निवडायचे जी ही तुमची कास्ट आहे ती योग्य पद्धतीने या ठिकाणी निवडा अनुसूचित जाती असेल ज्याला आपण एस टी म्हणतो अनुसूचित जमाती असेल त्याला एस टी म्हणतो इतर मागास वर्ग असेल तर ओबीसी आहे विमुक्त जाती असेल तर एन टी ए आहे भटक्या जाती असेल तर एन टी बी आहे भटक्या जमाती असेल तर एन टी सी आहे भटक्या जाती डी असेल तर एन टी डी आहे विशेष मागास वर्गीय असेल तर एस बी सी आहे आणि सर्वसामान्य असेल म्हणजे ओपन असेल यापैकी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता ते सिलेक्ट करा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे काय असेल दोन प्रश्न असतील बरोबर तर दोन प्रश्न मी इथे वाचून दाखवतो आणि अनेक लाडक्या बहिणी काय का होत फसत आहे कारण युट्यूबर्स व्यूज जास्त मिळावे म्हणून काहीही इन्फॉर्मेशन या ठिकाणी देत आहे बघा लाडक्या बहिणीनो काहीही करू करू नका माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाहीत बघा लाडक्या बहिणीनं इथे नाहीत म्हटलंय तर तुम्हाला काय करायचं आहे होयच करायचं आहे होय की आमच्या फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती सरकारी वेतन केंद्र सरकार किंवा राज्य सरकार मधून निवृत्त वेतनही घेत नाही किंवा सरकारी वेतन सुद्धा घेत नाही म्हणजे काय करायचं आहे होय करायचं आता हा जो सेकंड प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो यामध्ये सगळेच युट्यूबर सांगत आहे होय होयच करा बरोबर पण तुम्ही जर आढळलं लाडक्या बहिणींनो तुम्ही जर बघितलं इथे ना एक ऑप्शन दिलेला आहे याला तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि याच्यामध्ये काय दिलाय क्रमांक एक म्हणजे हा क्रमांक क्रमांक दोन म्हणजे हा क्रमांक देण्यात आलेली माहिती खरी असून खरी असून कुटी आढळल्यास कुटी माहिती दिल्या प्रकरणात सक्त कारवाई करण्यात येईल म्हणजेच काय लाडक्या बहिणींना मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की जर तुम्ही या ठिकाणी केलं केलं बरोबर तर तुमच्यावर जर माहिती सापडली तुमची ई केवायसी झाली आणि जर तुम्ही कुठी माहिती दिली असेल राशन कार्ड मध्ये एक विवाहित बरोबर एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे तर इथे खोट आढळलं तर तुमच्यावर सक्त कारवाई करण्यात येणार आहे इथे डायरेक्टली मेन्शन केलेलं आहे म्हणून लाडक्या बहिणींनो तुमच्या फॅमिलीमध्ये जर दोन महिला असेल मग त्या विवाहित असू द्या बरोबर दुसरी अविवाहित असू द्या तिसरी कंडिशन सांगतो या दोन्ही विवाहित आहे किंवा दोन्ही अविवाहित आहे किंवा एक विवाहित किंवा एक अविवाहित आहे किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये एकच महिला लाभ घेत आहे ती विवाहित असू द्या किंवा अविवाहित असू द्या अशाच वेळेस या ठिकाणी काय करायचंय तुम्हाला अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल जर लाडक्या बहिणींनो दोन पेक्षा जास्त महिला तुमच्या फॅमिलीमध्ये जर लाभ घेत असतील तर या ठिकाणी नाही तुम्हाला करायचं आहे भलेही तुमचा लाभ बंद झाला तरीही चालेल अन्यथा तुमच्यावर इथे दिल्या मोठ्या अक्षरामध्ये कारवाई करण्यातील खोटी माहिती दिली तर म्हणून लाडक्या बहिणींना दोन महिला विवाहित असू द्या किंवा दोन महिला अविवाहित असू द्या किंवा एक अविवाहित दुसरी विवाहित आणि तिसरी म्हणजे दोन पेक्षा कमी एक विवाहित किंवा अविहित असू दे चालेल अशाच वेळेस तुम्हाला होय करायचा आहे तिथे चुकी करू नका तुमचा लाभ बंद होऊ शकतो आणि तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते आणि मग सबमिटवर टिक करा सबमिट वर टिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांकाची ई केवायसी पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा मॅसेज येईल आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला चेक करायचं आहे की बाबा खरंच आपली आधार ई के वाय सी झाली आहे की नाही तर मग तुमच्यासमोर ई के वाय सी कम्प्लीट झाली त्याला काय करा बंद करा वेब पेजला रिफ्रेश करा इथे तुमचा आधार क्रमांक टाका कॅपचा कोड टाका मी सहमतावर टिक करा ओटीपी टी टिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मॅसेज येईल की हा आधार क्रमांकाची किंवा या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनो तुमची ई के वाय सी पूर्ण होईल जेही इशू झाले मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितले आहे अशाच पद्धतीने ई के वाय सी कम्प्लीट करा लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींची के वाय सी अशा पद्धतीने कम्प्लीट केली असेल त्यांनी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांची इन्फॉर्मेशन योग्य पद्धतीने जाईल आणि आपला लाभ बंद होणार नाही आता इथे थांबतो लाडक्या विश विश्व हॅपी दिवाळी मग मी आणि माझ्या फॅमिलीतर्फे तुमच्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा